नमस्कार. आता साक्षी सुटली म्हणून महिपतने पार्टी ठेवलेली असते. त्या पार्टीसाठी रविराज आणि प्रिया दोघंही येतात. आता इथे साक्षीला खूपच राग आलेला असतो, कारण साक्षीला जेलमध्ये खूप वाईट वागणूक मिळालेली असते. सारखं सारखं तिला तेच आठवत असतं आणि ती खूप घाबरलेली असते. ती म्हणते, अण्णा मला परत नाही जायचं आहे, मला नाही परत ती शिक्षा भोगायची आहे. तेव्हा अण्णा म्हणतात, नाही बाळा नाही, असं परत नाही होणार काही, तुला मी परत जेलमध्ये नाही पाठवणार. आता महिपत हा साक्षीची समजूत काढत असतो. तर आता इथे साक्षी रूममध्ये जाते. आता तेवढ्यात तिथे नागराज आणि प्रिया येतात आणि महिपतला म्हणतात, कुठे आहे उत्सव मूर्ती, आज ती सुटली म्हणून खूप आनंदी आनंदगडे झाला असेल ना. तेव्हा लगेच महिपत म्हणतो, हो. पण तेवढ्यात नागराज म्हणतो, आता पण काय? तेव्हा महिपत म्हणतो, पण तिची इच्छाच नाही आहे पार्टी करायची, ती घाबरली आहे. ती म्हणते परत नाही ना मला जेलमध्ये पाठवणार, मी त्या परत जेलमध्ये नाही जाणार, नाहीतर मी स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन. आता नागराज आणि प्रिया हादरतात. नागराज म्हणतो, नाही रे, ती घाबरली म्हणून असं बोलते, चल आपण आता पार्टी करूया, चल एक एक दोन दोन पेग मारूया. आणि महिपत आणि नागराज प्यायला बसतात. दोघंही इतकं ड्रिंक करतात की त्यांना काही समजत नसतं, उभी राहायची ताकदसुद्धा नसते. आता प्रियासुद्धा म्हणते, मला पण द्या ना एक एक पॅक. आणि प्रियासुद्धा एक एक दोन दोन पेग पिते. प्रियाला जरा तरी शी थोडी शुद्ध असते. ती म्हणते, मला बाबा घरात गेलं पाहिजे, नाहीतर ती म्हातारी मला ओरडेल, म्हातारी मला माझी वाट बघत असेल. आता प्रियालासुद्धा थोडीशी चढलेली असते. प्रिया पण जरा वेड्यासारखं बडबडत असते. आता दारू प्यायलेली प्रिया ही घरात येते. आता घरात तोपर्यंत अर्जुन आणि सायलीने सगळ्यांना सांगितलेलं असतं की खरी तन्वी ही प्रिया नसून सायली आहे. त्यामुळे आता सगळ्यांनाच खूप आनंद झालेला असतो. मात्र सर्वजण प्रियाची वाट बघत असतात. तेवढ्यात प्रिया तिथे येते आणि प्रिया आता ड्रिंक करून आलेली आहे. तिला थोडंसं उभं राहता येत नसतं, ती अशी अशा अशा तिच्या झेपा जात असतात. तेव्हा आता प्रिया दारू पिऊन आली आहे हे सगळ्यांना समजतं. सुभेदारांची सून दारू प्यायली आहे, त्यामुळे पूर्णाची कल्पना प्रतापला मोठा धक्का बसतो. प्रिया पुढे येते आणि पूर्णाजींना म्हणते, पूर्णाजी मी आले. जरा वेड्यासारखंच बडबडत असते. पूर्णाजी म्हणते, प्रिया तू दारू पिऊन आली आहेस? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, हो अगं आज साक्षी सुटली म्हणून पार्टी होती ना, म्हणून मी पार्टीला गेले होते आणि तिथे दारू प्यायले. आता मात्र पूर्णाजींना खूप राग येतो. पूर्णाजी प्रियाच्या सणसणीत थोबाडीत वाजवतात आणि म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली दारू प्यायची? अगं सुभेदारांची सून आहेस ना तू. आता कल्पना म्हणते, मला एक गोष्ट खरं खरं सांग, तू खरंच प्रिया आहेस की खरी तन्वी आहेस? आता दारूच्या नशेत प्रियाला काही समजत नसतं. प्रिया लगेच खरं खरं सांगते, अहो मी प्रिया आहे, मी तन्वी नाही आहे, मी तन्वी असल्याचं नाटक करते, खरी तन्वी तर सायली आहे. आता प्रिया ही दारूच्या नशेत दारूच्या नशेत सगळं प्रिया सत्य ओकलेलं असतं प्रियाने. आता सगळ्या सुभेदारांना मोठा धक्का बसतो. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, बरोबर बोलली ती, दारूच्या नशेत सत्य बोलली आहे, कारण खरी तन्वी आपली सायली आहे. आता मात्र पूर्ण आजींना खूप राग येतो. पूर्ण आजी पुढे येतात, प्रियाच्या हाताला धरतात आणि तिला धक्के मारत घराबाहेर काढतात आणि म्हणतात, तुझी लायकी नाही माझ्या घरात राहायची, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो, आणि तिला घराबाहेर हाकलून देतात. आता प्रिया तरीसुद्धा शुद्धीवर नसते. जेव्हा तिला घराबाहेर काढतात तेव्हा तिला अचानक शुद्ध येते आणि बघते तर काय, आपण घराबाहेर आहोत आणि तिला सगळं आठवतं. आता पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.